नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या rajya utpadan shulk विभागामध्ये जी पदभरती सध्या सुरू आहे जवान पदाकरिता आणि जवान आणि चालक पदाकरिता, तर याची फिजिकल टेस्टचे वेळापत्रक आलेलं आहे. तर याची तुम्हाला माहिती सांगणार आहे की हे वेळापत्रक कधी आहे, काय आहे, त्याची सगळ्याची माहिती सांगणार आहे. तर बघा, हे तर पहिले जाहिरात हे सांगेल तुम्हाला जे नोटीस आहे ती. तर टोटल जर बघितलं तर हे पदभरती जे आहे, जे ग्राउंड होणार आहे ते होणार आहे एकोणवीस तारखेपासून पदभरती होणार आहे. आणि जर बघितलं तर हे जे उमेदवाराची चाचणी कोणत्या ठिकाणी कोणत्या दिवशी आहे याबद्दल काय करेल की उद्या प्रसिद्धीपत्रक येणार आहे. आता ॲक्च्युली यांनी इथंच आता दिले आहे का ते चेक करूयात. ओके, हे दिलेलं आहे यांनी, हे वेळापत्रक दिलेलं आहे प्रत्येक विद्यार्थ्यांचं जे कुठे कुठे आहे ते. आता आता सगळ्यात पहिले जर बघितलं तर साकेतचं ग्राउंड जे आहे लक्ष्मीनगर ठाणे इथं होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचा मुंबई जिल्हा आहे, ठाणे, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पालघर, मुंबई उपनगर यांचा आहे ते दोनशे तेवीस विद्यार्थी आहेत, छत्तीस याचे विद्यार्थी आहेत, जवानने साल याचे चालकचे असणार आहेत. त्याच्यानंतर एस आर पी एफचं ग्राउंड जे आहे पुण्याचं रामटेकडीचं, तिथं पुणे, सांगली, सोलापूर, सातारा, कोल्हापूर या एकोणीसशे सत्तावीस विद्यार्थ्यांचं ग्राउंड होणार आहे ते, आणि जवानचं किती होणार आहे की दोनशे चौदा विद्यार्थ्यांचं होणार आहे. त्याच्यानंतर ना मीनाताई ठाकरे क्रीडा संकुल पंचवटी नाशिक इथं नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर, नंदुरबार या विद्यार्थ्यांचं एक हजार एकशे चौदा विद्यार्थ्यांचं जवानचं आणि एकशे त्र्याण्णव या विद्यार्थ्यांचं ड्रायव्हरचं होणार आहे. त्याच्यानंतर ना विभागीय क्रीडा संकुल सुतगिरणी चौक, गारगेटा परिसर छत्रपती संभाजीनगर इथं छत्रपती संभाजीनगर जिल्हा, बीड, लातूर, परभणी, जालना, धाराशिव, नांदेड, हिंगोली याचे सोळाशे सात विद्यार्थी आहेत आणि दोनशे पाच विद्यार्थी आहेत ते ड्रायव्हरसाठीचे आहेत. त्याच्यानंतर ना पोलीस मुख्यालय ग्राउंड मुख्यालय नागपूर आर टी ओ जवळ जे आहे लाल गोडाऊन टेका नाकाजवळ नागपूर इथं नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, वाशिम, भंडारा, गडचिरोली, यवतमाळ, वाशी, अकोला, वर्धा या एक हजार एकोणऐंशी आणि एकशे त्रेपन्न विद्यार्थ्यांचं होणार आहे. आता हे हे आहे ग्रा याचं असणार आहे वेळापत्रक असणार आहे. हे वेळापत्रक आहे जवानसाठीचं. तर जवान पदाकरिता जर पाहिलं आपण तर टोटल बघा एकोणीस तारखेला हे वेळापत्रक दिलेलं आहे, तर विद्यार्थ्यांची नावं आहेत प्रत्येक विद्यार्थ्यांची. तर टोटल जर बघितलं आपण या याच्यामध्ये तुमचा इथं इथं तुमचं नाव दिलेलं आहे बघा, नाव जे सपोज श्रुती गवळी यांचं फिमेल आहे, ठाणे इथं ठाणे जिल्हा आहे त्यांचा, इथं ग्राउंडचं नाव दिलेलं आहे आणि तारीख दिलेलं आहे. तर या विद्यार्थ्यांचं ग्राउंड होणार आहे प्रत्येक तारखे या लिस्ट व्यवस्थित बघून घ्या. पाच हजार नऊशे पन्नास एवढ्या विद्यार्थ्यांचं ग्राउंड असणार आहे हे. हे बावीस तारखेपर्यंत, एकोणीस ते बावीस तारखेपर्यंत हे ग्राउंड होणार आहे. तर प्रत्येक ठिकाणी कोणत्या कोणत्या ठिकाणी होणार आहे सगळ्यांची यांनी माहिती दिलेली आहे. ओके, तर तुम्ही त्या दिवशी काय करायचं की तो लवकरात लवकर जायचं आहे. साडेसात वाजता ग्राउंड सुरू होणार आहे, बायोमेट्रिक वगैरे होणार आहे, त्याच्यानंतरच तुमचं ग्राउंड होणार आहे. तर ही माहिती होती, लक्षात घ्या याच्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता हे जे ग्राउंड आहे ड्रायव्हरसाठीचा, हे ड्रायव्हरसाठीचा ग्राउंड असणार आहे. हेही तुमचा बघू शकता तेवीस तारखेपासून असणार आहे. तेवीस पासून ते टोटल होणार आहे ग्राउंड, सॉरी बावीस तेवीस सप्टेंबर असणार आहे. बावीस आणि तेवीस सप्टेंबर कुठे कुठे दिसत आहे. ओके, काय काय विद्यार्थ्यांचं इथं दिलेलं आहे त्या तारखानुसारच होणार आहे. एकोणीस तारखेपासून हरकत नाही, जेवढे विद्यार्थी आहेत त्याच्यानुसार डिपेंड करेल हे कधी किती वाजता असणार आहे. तुमच्या वेळेनुसार हे पाहून घ्या कधी आहे ते. तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.